गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यांच्या प्रचारार्थ शहापूरमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं पहिल्यांदाच होत असलेल्या या सभेला उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनींना पहिल्यांदा त्रिवार वंदन करतोय, नमस्कार करतोय. व्यासपीठावर उपस्थित असलेल्याने आत्ताच ज्यांचं भाषण झालं ते भारतीय जनता पक्षाचे राज्याचे उपाध्यक्षाने ज्येष्ठ नेते माजी आमदार माननीय सुरेशरावजी हळवणकर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री विद्यमान आमदार आणि इचलकरंजी मत मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाकडनं आलेल्या सगळ्या इन्चार्ज प्रमुख प्रभारी, या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र आणि देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय पी एम पाटील साहेब, माझे मित्र आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र माननीय रवी आमच्या ताराराणी पक्षाचे अध्यक्ष, आमच्या म्हणजे पूर्वी मी ज्या पक्षात होतो त्या माननीय प्रकाशराव दत्तवाडे, मंचकावर उपस्थित असलेले आमचे अनुशे साहेब, बाटले साहेब, आवळे साहेब, आमच्या अनिलराव, अहमद साहेब, तानाजीराव, यादव साहेब, प्रसाद भाऊ आणि सगळेच मागं उपस्थित असलेले तीन महिला आहेत, त्यांनीही भारतीय जनता पक्षाच्या एक अध्यक्ष आहेत, एक त्यांच्या प्रभारी आहेत आणि आणखी एक आमच्या पूर्वीच्या ता म्हणजे मी ज्या पक्षात होतो त्या ताराराणीच्या अध्यक्षा बाळासाहेब, सगळीच आता सगळी मालपाणी साहेबांचा उल्लेख केला म्हणजे सगळं झालं, आलं लई आलं आल्यात आणि इतर आलं आलं राष्ट्रवादीचं आज प्रवेशासाठी इथं आलेत.
साहेब आमचा तरुण सगळे सतीश आहेत, शेडजी आहेत, सगळीच मंचकाचे सन्माननीय मान्यवर. एक अतिशय विचारवंत आणि ज्या देशाच्या राजकारणामधलं एक अतिशय व्यक्तिमत्व आज आपल्याला इथं भारतीय जनता पक्ष विजयी करा, राहुल आवाडे यांना विजयी करा हे सांगण्याच्यासाठी या ठिकाणी आलेत. या इचलकरंजी आणि परिसरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं चित्र आता निर्माण झाले. सुरेशराव हळवणकर साहेबांच्या भाषणामध्ये मला वाटलं होतं एक करतील, पण थोडं त्याने कमी बोलले आणि मला म्हणणार तुम्ही जास्त बोला. एकूणच विकास कामामध्ये अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशाचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या कडं आल्यानंतर त्यांनी नेतृत्व केल्याच्या नंतर गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या देशाचं स्टार्टअप असेल, मेकअप इंडिया असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून अलीकडच्या काळामध्ये विकसित भारतच्या कल्पना साकार करायच्यासाठी म्हणून जो चाललेला प्रयत्न असेल तो बघितल्याच्या नंतर आज देशवासियांना खात्री पडली की उद्याच्या या सध्याच्या धक्काधक्कीच्या आणि स्पर्धात्मक परिस्थितीमध्ये या देशातील आम जनता सुरक्षित राहायची पाहिजे असेल, या देशाचा सर्वांगीण विकास व्हावा असं वाटत असेल, जगाच्या पाठीवर चाललेले स्थित्यंतर एवढी वेगळ्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी प्रश्न तयार झालेलं चित्र असताना आपण गतिमान प्रगतीकडे चाललोय हे दाखवून देण्याचं काम, सिद्ध करण्याचं काम केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालंय. हे मान्यच करायला पाहिजे, सगळ्यांना मान्यच करायला लागेल. बरेच प्रश्न होते, त्याचं निराकरण करायच्या संबंधीचा प्रयत्न आहे. श्रीराम मंदिराचा प्रश्न किती वर्षापासून प्रलंबित होता देशामध्ये, किती काळ त्याच्यावर चर्चा झाल्या. रा-, आपल्या देशाचे नेते, आपल्या सगळ्यांचे नेते, पक्षाचं राज्य आल्याच्या नंतर या देशाचे बरेच वर्षे तटलेले प्रश्न सुटायला मदत झाली. श्रीराम मंदिराचा विषय मी काढला होता. श्रीराम मंदिराचा प्रश्न कित्येक वर्षापासून या देशामध्ये प्रलंबित होता.
श्रीराम मंदिर व्हावं, आपल्या देशात आपल्या राम मंदिराचं उभारणी व्हावी अशा सगळ्या देशवासियांना वाटत होतं. पण ते जाणीवपूर्वक तो विषय बाजूला सरकत ठेवायचा, तो प्रलंबित ठेवायचा अशा पद्धतीचं होत होतं. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आल्याच्या नंतर या देशातल्या त्या प्रश्नाला गती आली. न्यायालयीन सगळ्या प्रश्नाची सोडवणूक झाली, सर्वांच्या विचारानं तो न्याय मिळाला. त्या पद्धतीनं श्रीराम मंदिराची उभारणी झाली आणि श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा या डोळ्यानं सगळ्या सगळ्या जनता जनार्दनाने अतिशय मोठा अशा पद्धतीचा तो प्राणप्रतिष्ठेचा महोत्सव सुद्धा सगळ्यांनी अनुभवला. एक वेगळा आनंद आम देशवासियांच्या समोर प्रत्यक्ष अनुभवायला मिळाला. आणि म्हणून सगळेजण आज या देशातली जनता जनार्दन जय श्रीरामच्या घोषणा अतिशय जोरात जातात. जय श्रीराम. या पद्धतीने एक वेगळी ऊर्जा सगळ्यांच्यात आली, एक स्पिरिट तयार झालं. सगळ्या देशामध्ये सर्वांगीण विकासाच्या कल्पना साकारत असताना मेक इन इंडिया या माध्यमातून, स्टार्टअपच्या माध्यमातून उद्योजकांना बळ देण्याच्या संबंधीचं काम झालं, विश्वास देण्याच्या संबंधीचं काम झालं. आणि आज डिफेन्समध्ये सुद्धा फार मोठ्या पद्धतीनं डी आर डी ओच्या माध्यमातून सगळ्या उद्योजकांना लागेल ते बळ, तंत्रज्ञान यावर भर देऊन देशाच्या संरक्षण विभागात सुद्धा प्रचंड वेगानं भारतीय उत्पादनाचा समावेश झाल्याच्या संबंधीचं चित्र आपल्याला बघायला मिळते. आपल्या देशाचे सैनिक रात्रीचा दिवस करून देशवासियांच्या संरक्षणाच्यासाठी सीमेवर असतात. आपले पंतप्रधान दिवाळी साजरी करायला घरात जात नाहीत, दिवाळी साजरी करायला दिल्लीत आपल्या पंतप्रधान निवासात असत नाहीत, तर पंतप्रधान दिवाळी साजरी करायला त्या सैनिकांच्या बरोबर सियाचीनला असू दे किंवा आणखी कुठं असू देत, असे आपले पंतप्रधान मिळाले, त्यांचा अभिमान बाळगायच्या संबंधीचं काम आपल्याला करायचं आहे. एक प्रगती पथावर जाणारं गडकरी साहेब आमचं गाव आहे. आमच्या गावाची महिमा फार मोठी आहे साहेब. आज भारतातलं सर्वातलं प्रमुख भारतातलं सर्वातलं प्रमुख वस्त्रोद्योगातलं हायटेक केंद्र म्हणून आज इचलकरंजी आहे. मी आपल्याला गडकरी साहेब विनंती करेन की आमच्या या हायटेक केंद्राच्या अपेक्षा वाढायला लागल्यात. हायटेक म्हणजे एवढं हायटेक आहे साहेब, आमच्या या इचलकरंजीमध्ये आज ज्या इचलकरंजी आणि अराउंड the Ichalkaranji industrial आता जे क्लस्टर आहे, या क्लस्टरमध्ये देशपांडे साहेब ज्या पद्धतीनं इथं औद्योगिक प्रगती होत्या, या परिसरामध्ये आज मिलियन युनिट्स, मिलियन युनिट्स, एक मिलियन म्हणजे दहा लाख युनिट. ह्या युनिटचं किती कन्झम्पशन आहे सांगतो. इचलकरंजी आणि परिसरातलं हे एक हजार आठशे एक दश दशलक्ष युनिट एवढं कन्झम्पशन या इचलकरंजी आणि परिसरामध्ये आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरचा आमचा जिल्हा five star M I D C, Gokul Shirgaon M I D C, Shiroli M I D C, कोल्हापूरची जुनी आपली तिथली औद्योगिक वसाहत, संपूर्ण कोल्हापूर जिल्हा या सगळ्याचं मिळून जे इलेक्ट्रिक कन्झम्पशन युनिटमध्ये दशलक्ष आहे ते चौदाशे नव्वद दशलक्ष युनिटचं कन्झम्पशन आहे. आणि एकट्या इचलकरंजीचं साहेब एक हजार आठशे एक दशलक्ष युनिट एवढं कन्झम्पशन आहे. म्हणजे काय ग्रोथचा. आणि आमचा आज पेड पेंडिंग आमच्या इथल्या उद्योजकांचे अर्ज आज सहा हजार मेगा आपले के व्ही एचे अर्ज आमचे प्रलंबित आहेत साहेब. एम एस सी बी आम्हाला वीज देत नाही म्हणून एम एस सी बीचे स्टेशन्स वाढवायचे आहेत, त्यांना आम्ही जागा दिल्या, ते आता उभारणी सुरू आहे, त्यांना आम्ही ते करून द्यायला लागलोय साहेब. प्रचंड वेगानं या सगळ्या बदलामध्ये स्थित्यंतरामध्ये आपली आम्हाला साहेब गरज आहे आपल्या मदतीची. नम्रपणानं गडकरी साहेब आपल्याला माझी विनंती आहे, आपण मागच्या वेळेला कोल्हापूरला आला, मी आणि खासदार साहेबांनी सुरेश रावने आपल्याला विनंती केली, आम्हाला कंटेनर डेपो पाहिजे, आमच्या उद्योगाला गती द्यायसाठी आम्हाला डायरेक्ट इचलकरंजीला समुद्राला असं लोकांना वाटायला पाहिजे, आम्हाला हातकणंगलेला लागून कुठं तर कंटेनर डेपो करून द्या, आमचा उद्योग अधिक वेगानं उडेल. आणि आपण ते करून दाखवलं. कंटेनर डेपोच्या ऐवजी त्यांना डिस्पॅच सेंटर इथं आपण करून दिलं आणि मजल्याच्या आसपासमध्ये प्रत्यक्ष ते उभारणीच्या संबंधीच्या कामाला आपण गती दिली. आमचा उद्योजक इचलकरंजीचा उद साहेब इचलकरंजीमध्ये रोज चार कोटी मीटर कापड तयार होतं, चार कोटी मीटर कापड रोज तयार होतं आणि त्यातलं हायटेकवरचं कापड दीड कोटी मीटर आहे, जे शटरलेस लूमवर टोयाडो, पिकॅनॉल आणि सुडाकोमा या तीनच कंपनीच्या लूमवर तयार होणारं कापड दीड कोटी, दीडशे कोटी, चा-, दीड कोटी मीटर पर डे प्रोडक्शन आहे, चार कोटीपैकी, आणि अडीच कोटी इतर सगळ्या जनरल आमचं प्रोडक्शन आहे. साहेब हे दीड कोटी रुपये सगळ्या ब्रँडेडला जातं, ब्रँडेडवाल्याचं विविंग नाही आहे आता कोणाचं, ते ब्रँडेडवाले आमच्या इचलकरंजीतनं या हायटेक लूममधनं विविंग करून घेतात, त्यांचं सॅल्वेज असतं, त्यांचा नेम रायटर असतो, त्यांचा शिक्का असतो आणि मार्केटिंग ते करतात. माझी विनंती आपल्याला, आपण अतिशय द्रष्टे आहात.
जग आपण आणलंय, आपल्या देशाची सर्वांगीण प्रगती आपण बघितली आणि त्यासाठी आपण झटताय. माझी विनंती आहे, आमचा हा व्यापार इचलकरंजीचा व्यापारी, ही सगळी तरुण पिढी फार फास्ट चालली आहे साहेब. त्यांना जगातल्या प्रत्येक देशामध्ये व्यापारासाठी उद्योगासाठी जायचं आहे, त्यासाठी मार्केटिंग सेंटरला आम्हाला जोडून द्या. जगाच्या मार्केटिंगची व्यवस्था आम्हाला कशी करता येईल त्यासाठी आपलं आम्हाला मदत पाहिजे, एवढी नम्रपणानं मी आपल्याला मी विनंती करेन. साहेब, दुसरा विषय मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आमचं गाव वाढायला लागलंय, आमच्या चारी बाजूला आम्ही सगळे व्यापलोय. आपण कोल्हापूरहून इचलकरंजीत येत असताना कबनूर म्हणून इचलकरंजीला लागून असलेलं गाव आहे. त्या कबनूरमध्ये येत असताना आम्हाला जेवढा वेळ कोल्हापूरवरनं त्या कबनूरला यायला लागतो तेवढाच वेळ त्या चौकात अडकायला लागतं आणि त्या चौकात अडकून इचलकरंजी यायला तेवढाच वेळ लागतो. माझी विनंती, कबनूरला आम्हाला तिथं ओव्हर ब्रिज करून द्या, म्हणजे आम्ही नॉनस्टॉप इचलकरंजीला येतो. जसं रुकडीला तुम्ही रेल्वे स्टेशनवर त्या रेल्वे रुळावर ओव्हर ब्रिज करून दिलाय, तसा आम्हाला आता कबनूरच्या गावाला तिथं ओव्हरब्रिजची सोय करून द्या, आम्ही डायरेक्ट तिथं इचलकरंजीला यायच्या संबंधीचा प्रयत्न करतो. साहेब, आपण रोड वाहतुकीच्या बरोबर परिवहन सुद्धा आपण जवळनं बघितलं, आपण खातं सांभाळलंय. परिवहन विभागाच्या काही विषय आहेत साहेब. आपल्याला रिक्षा आणि टेम्पोच्या सगळ्या व्यापाऱ्यांचं त्यांचं मनामध्ये रुखरुख आहे, त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. साहेब, वीस टनी ट्रकला सुद्धा तोच टॅक्स आहे आणि दोन टनी रिक्षाच्या टेम्पोला सुद्धा तोच टॅक्स आहे. वीस टनी ट्रकला सुद्धा तेवढाच टॅक्स आहे आणि मला माहिती आहे ह्याला तेवढाच ते ह्याला सुद्धा त्या आपल्या मॅ मॅटाडोर किंवा ते बारके दोन टनी तीन टनी जे आहेत टेम्पो त्यालाही तितका. आणि त्याचबरोबर इन्शुरन्ससुद्धा, थर्ड पार्टी इन्शुरन्ससुद्धा जो ट्रकला आहे तोच आमच्या रिक्षावाल्याला लागतो, तोच आमच्या टेम्पोधारकाला लागतो. त्याच्यासाठी आपण सवलत द्यावी एवढी विनंती आहे. साहेब, आत्ताची विनंती करणार आहे ती महत्त्वाची आहे. साहेब, टोयोटाला आपण पॉवरवरच्या गाड्या करायला लावल्या, इलेक्ट्रिकच्या गाड्या करायला लावल्या, गॅसवरच्या करायला लावल्या, इथेनॉलच्या करायला लावल्या. त्या टोयोटाला इचलकरंजीच्या आसपासमध्ये टोयोटाचे एअरजेटचे लूम करायला लावा एवढी नम्र विनंती आहे. आम्ही भारतात एक नंबर आहे, आम्ही जगात एक नंबरला जातो, छातीला हात लावून सांगतो आम्ही. जगात आज तेराशे आर पी एमचं लूम टोयोटा काढतो, तो दुसरा कोण काढू शकत नाही. जे टोयोटाला तुम्ही इंजिन बदलून त्याला त्याला तुम्ही इथेनॉलपर्यंत आणलं. त्याच टोयोटो कंपनीचे लूम्स आहेत. त्यांचं इथं त्यांचं बँगलोरला टोयोटोचे त्यांच्या स्पिनिंगच्या मशीनचं किर्लोस्कर बरोबर टायअप करून त्यांचं युनिट तिथं टाकलं. आता विविंगसाठी इचलकरंजीला टायअप करून आम्ही देतो ना. आमच्यात इंजिनिअरिंगचे युनिट मोठे मोठे आहेत. तुम्ही मनात आणलं तर टोयोटोचं लूम इचलकरंजी मेक इन इंडिया होऊ शकतो आणि जगाच्या पाठीवर त्याचं मार्केटिंग आम्ही करू शकतो. त्यासाठी आपण मदत करावी एवढी विनंती आहे. साहेब, आमच्या इथं फार पेड पेंडिंग कनेक्शन पेंडिंग आहेत, त्यांच्यासाठी सेंट्रल ग्रीडची वीज द्यायच्या संबंधीची योजना करा. आमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आम्हाला वीज सहा हजार मेगावॅटची आमच्याकडे गरज आहे आज, ह्या सहा हजार मे के व्ही एची आज गरज आहे इचलकरंजीला. पेड पेंडिंग कनेक्शन्स आहेत, तेवढे अर्ज पेंडिंग आहेत, वीज नाही आहे. सेंट्रल ग्रीड कोल्हापूरला आलं आहे, ती कनेक्टिव्हिटी द्या साहेब, आम्ही पळतो पुढं. आणि सेंट्रलची आणखी एकच विनंती करतोय आणि थांबतोय. साहेब, मी आताची विनंती करणार आहे ती फार महत्त्वाची. तुम्ही डोळस आहात, पुढचं काय होणार आहे आपल्याला समजतं. आता माझी विनंती आहे ती अतिशय आग्रहाची असणार आहे. साहेब, आमच्या इचलकरंजीच्या उद्योगाला सोलर पॉवरवर आम्हाला न्या. सोलर पॉवर इचलकरंजीच्या सगळ्या उद्योजकांना द्या. वीस वर्ष इचलकरंजीच्या यंत्रमाग असेल, शटललेसवाला असेल, तो एम एस एम ईवाला असेल, तो मोठा उद्योजक असेल, त्याला सोलर पाऊन पॉवर द्या. केवळ तीन रुपये युनिटनं सोलर पॉवर पडते, त्या दरात द्या आणि वीस वर्ष तो दर बदलत नाही, ते आम्हाला करून द्या साहेब. जगात भारी आम्ही होतो एवढा शब्द देतो, आपलं स्वागत करतो. आणि आम्ही सगळे जो विचार घेऊन, हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण या देशामध्ये परत एकदा सगळ्यांना ताट मागानं जय श्रीराम म्हणायच्या समज, केवळ धर्मासाठी नव्हे पण देशाच्या प्रगतीसाठी डोळसपणानं सगळ्यांना बरोबर घेऊन प्रगतीचा जो आलेख असा उंचावत चाललाय, सगळ्यांना जो राष्ट्र अभिमान सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालाय तो फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी म्हणून आपण आम्हाला दिशा द्या, आम्हाला त्या दृष्टीनं पळायसाठी बळ द्या, आमच्या उद्योजकाला, आमच्या कष्टकरी कामगाराला बळ द्या, एवढी नम्र विनंती करतोय. आणि माझ्या लाडक्या बहिणीला राज्य सरकारनं खूप दिलं, त्यांना जेवढं देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न केला. एस टीमध्ये अर्ध तिकीट दिलं, त्यांच्या शिक्षणाला मुलींच्या मोफत शिक्षण केलं, इंजिनिअरपर्यंत सगळे हायर एज्युकेशनसुद्धा त्यांना मोफत केलं. माझी लाडकी बहीणचे पेन्शन सुरू झाले.
देश लेवलला सन्माननीय केंद्र सरकारनं आणि आपण सगळ्यांनी या सगळ्या भगिनींना लखपती दीदी बनवायच्या संबंधीची योजना आणली. ह्यांना बळ देण्याच्या संबंधीचं काम करायला लागला. या सगळ्या माता भगिनी असतील, माझे तरुण मेष्ट असतील, कारखानदार असतील, हे आपल्या मागं प्रचंड ताकदीनं उभं राहिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास देतोय. आणि परत एकदा राहुल आवाडे यांचं चिन्ह कमळ हे आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून त्यांना आपल्या सगळ्यांची सेवा करायची संधी द्यावी, आमदार करावा अशी नम्र विनंती करतोय. त्याच्या मागे सुरेशराव आहेत, मी आहे, तो स्वतः आमच्या दोघांच्या पेक्षा फास्ट पळणारा कार्यकर्ता आहे, त्याला ताकदीनं विजयी करा एवढी विनंती करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.